रामकृष्ण हरी. एक बोकड मारणं ही हिंसा की एक मेथीच्या जुडीतील 100 रोपं मारणं ही हिंसा? म्हणजे जर प्रत्येक सजीवामध्ये जर आत्मा असतो तर तुमचा कांदा, मुळा, मेथी, कोथिंबीर यांच्यातही आत्मा असतो. जर तुम्ही एक झाड तोडलं मोठं, त्याच्यातही आत्मा असतो आणि एक छोटंसं रोपटं तुम्ही उपटून फेकलं त्याच्यातही आत्मा असतो. जर हत्ती एवढ्या मोठ्या प्राण्यामध्ये आत्मा असतो तर एका पेशीचा बॅक्टेरिया जो आहे त्याच्यात सुद्धा आत्मा असतो. मग एक बोकड मारणं ही हिंसा असेल तर एक मेथीची जुडीतले 100 रोपं मारणं ही हिंसा कशी नसेल? याच्यावर बऱ्याच चर्चा घडतात. म्हणजे हिंसा अहिंसा या मुद्द्यावर बऱ्याचशा चर्चा करणारे काही नास्तिकवादी, काही आस्तिकवादी, नॉन व्हेजिटेरियन खाणारे किंवा नॉन व्हेजचा पुरस्कर्ता करणारे असे बरेच लोक या विषयावर खलबत करताना दिसतात की जर नॉनव्हेज खाणं ही जर हिंसा आहे तर मग भाजीपाला खाणं किंवा रोपटं उपटून खाणं ही सुद्धा एक हिंसाच का नाही? आणि अशा वेळेस बऱ्याचशा व्हेजिटेरियन लोकांकडे उत्तरं नसतात की अशा वेळी बरेच लोक गोंधळून जातात. शॉकिंग गोष्ट अशी आहे की हिंदू धर्मामध्ये जर समजा एखाद्या प्राण्याला मारणं जर हिंसा असेल तर हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करणारे खूप दोन मोठ्या लोकांचं मी तुम्हाला नाव सांगतो जे नॉन व्हेजिटेरियन होते. त्यांच्यातले एक आहेत स्वामी परमहंस आणि दुसरे त्यांचे शिष्य जे सगळ्यांना माहिती आहे, त्यांचं नाव आहे स्वामी विवेकानंद. हो, हे दोन्ही लोक नॉन व्हेजिटेरियन होते. मग हे जर नॉन व्हेजिटेरियन होते तर ते हिंदू धर्मामधल्या या गोष्टीला मानत नव्हते का की जर कुठल्याही प्राण्याला मारलं तर ती हिंसा आहे? म्हणजे काहीतरी एक असा वेगळा क्रायटेरिया असू शकतो जो या गोष्टी ठरवत असेल की हिंसा काय आणि अहिंसा काय. जर प्रत्येक ॲनिमलमध्ये जीव असतो तर प्रत्येक झाड रोपट्यात जीव असतो, तर प्रत्येक बॅक्टेरियात जीव असतो. मग यांच्यामध्ये तुम्ही एखाद्या पेशंटला ॲडमिट केल्यानंतर जर त्याला अँटीबायोटिक देऊन त्याच्या शरीरातले लाखो बॅक्टेरिया मारत असाल तर ती हिंसा नाही का? जर एखादं पिसाळलेलं कुत्रं असेल, ते जर 10 लोकांना चावतंय आणि म्हणून तुम्ही त्याला मारण्याचा प्रयत्न केला, तुम्ही त्याला मारूनच टाकलं तर शेवटी तुम्ही त्याची हत्या केली, मग ती हिंसा नाही का? किंवा जर एखादा परधर्मी, मानवनिर्मित धर्मांमधला परधर्मी किंवा एखादा दुसऱ्या देशाचा तुमच्यावर जर आक्रमण होत असेल, अशा वेळेस स्वसंरक्षणासाठी तुम्ही त्याला मारून टाकलं तर तो मर्डरच झाला, मग ती हिंसा नाही का? आणि अशाच वेळी मेथीची जुडी किंवा कोथिंबीर किंवा शंख शिंपले हे सगळ्यांना मारून टाकणं ही सुद्धा मग हिंसा नाहीये का?
जर ही सगळी हिंसा आहे तर ती कशी आणि जर ही हिंसा नाही तर ती कशी, याच्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. आपण आज पाहतोय की अध्याय नंबर 2 श्लोक नंबर 19 ते 26, ज्याच्यात तुमच्या या सगळ्या व्याख्या क्लिअर होऊन जातील की हिंसा म्हणजे काय, अहिंसा म्हणजे काय, आणि त्यानंतर तुम्हाला क्लिअर होईल की कुत्रं मारून टाकलं तरी अहिंसा कशी असू शकते आणि बोकड मारला तरी हिंसा कशी होऊ शकते, कोथिंबीरीची जुडी खाल्ली तरी अहिंसा कशी होऊ शकते आणि अँटीबायोटिक दिल्यानंतर सुद्धा करोडो बॅक्टेरिया मारल्यावरती अहिंसा कशी होऊ शकते. याच्या मागे काय काय गोष्टी गृहीत धरल्या जातात हे आपल्या नाही, आपण भगवद्गीतेच्या ज्ञानातून शिकतोय. अध्याय नंबर 2 19 मध्ये असं म्हटलंय की जीवात्मा मारणारा आहे किंवा मारला जातो असे मानणारा मनुष्य अज्ञातात असतो. म्हणजे तुम्ही बोकड मारून टाकला किंवा त्याच्यातला जो जीवात्मा आहे तो मारला जातो किंवा तो मरणार आहे असं जर तुम्ही समजत असाल तर तुम्ही अज्ञानी आहात. दुसरं कारण, जीवात्मा मारित नाही किंवा मारलाही जात नाही. एक जीवात्मा हा दुसऱ्या जीवात्माला मारत नाही किंवा तो जीवात्मा दुसऱ्या जीवात्माकडून मारलाही जात नाही. 19. 20, कोणत्याही काळी आत्म्यासाठी जन्मही नाही आणि मृत्यूही नाही. त्याचा जन्म झाला होता असेही नाही, त्याचा जन्म होतो असेही नाही आणि त्याचा जन्म होणार आहे असेही नाही. बघा, त्याचा जन्म झाला होता असेही नाही, त्याचा जन्म होतो असेही नाही. तिसरं, त्याचा जन्म होणार आहे असेही नाही. तो अजन्मा, तो सनातन, तो नित्य अस्तित्वात असणारा आणि पुरातन आहे. शरीराचा नाश झाला तरी त्याचा नाश होत नाही. आणि पुढचं आहे 21, हे पार्थ, आत्मा अविनाशी, शाश्वत, अजन्मा, अव्ययी आहे हे जाणणारा पुरुष कोणाला मारील कसा आणि कोणाला कसा मारवेल. 22, ज्याप्रमाणे मनुष्य जीर्ण वस्त्रांचा त्याग करून नवीन वस्त्रे धारण करतो त्याप्रमाणे आत्मा ही जीर्ण आणि निरुपयोगी शरीरांचा त्याग करून नवीन भौतिक शरीरे धारण करतो. पुढचं आहे, या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाही, अग्निद्वारे त्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवता येत नाही आणि वाऱ्याने त्याला सुकवता येत नाही. पुढचं, हा आत्मा अविद्राव्य तथा न तुटणारा आहे किंवा त्याला सुकविणे जाळणेही शक्य नाही. हा नित्य, सर्वव्यापी, अपरिवर्तनीय, निश्चल आणि शाश्वत आहे. हा आत्मा अदृश्य, कल्पनातीत आणि अपरिवर्तनीय आहे असे म्हटले जाते. हे वास्तव जाणून तू शरीरविषयी शोक करू नकोस. आता जर जीवात्मा मारणार आहे किंवा जीवात्मा मारला जातो हे जर अज्ञान आहे तर मग ज्ञान काय आहे? ज्ञान असं आहे की जीवात्मा नाही, तो जीवात्मा ज्या शरीरात राहतो ते शरीर मरतं, जीवात्मा नाही मरत. म्हणजे शरीर मरतंय, एकतर त्या शरीराला कुणीतरी मारतंय किंवा ते शरीर मरतंय, एकतर ते प्रकृतीच्या नियमानुसार जातंय किंवा कुणीतरी त्याला वेळेच्या आधी मारतंय. म्हणजे जेही मरतंय किंवा जेही मारलं जातंय ते शरीरच आहे, ते आत्मा नाही. शेवटी आत्मा नाही तर त्याचं शरीर मरतंय, त्याच्याशी त्याला काही घेणं देणं नाही. जे शरीर मरतंय त्या शरीराशी त्या आत्म्याला काही देणं घेणं नाही. कारण शरीर हे आत्म्याने फक्त हे जीवन उपभोगण्यापुरतं वापरलेलं असतं. म्हणजे त्याने हे शरीर फक्त भोगायला वापरलंय. ते शरीर प्राकृतिक नियमाने मरो अथवा ते कोणीतरी वेळेच्या आधी मारो, त्याला दुसऱ्या शरीरात जायला मोकळेपणा मिळणार, आत्म्याचं काहीही नुकसान होणार नाही. तर नुकसान हे त्या शरीराचं असणार आहे. आत्मा हा तोच राहील, तसाच राहील. वेळेच्या आधी तुम्ही मिटवलं तरी आणि नाही मिटवलं तरी वेळेच्या नुसार प्राकृतिक नियमाने ते मिटणारच होतं. म्हणजे मारा म्हणणारे किंवा मारू नका म्हणणारे दोघं इथं फोल ठरतील. तुम्ही मारा म्हटलं तरी तुम्ही वेळेच्या आधी मारतायत, पण मरतंय फक्त शरीरच. आणि मारू नका म्हटलं तरी तुम्ही वेळेच्या आधी नाही मारलं तरी ते मिटणार आहे वेळेनुसार प्रकृतीच्या नियमाने. म्हणजे मारा म्हटलं तरी शरीर टिकणार नाहीये, आत्मा त्याला सोडणारच आहे. मारू नका म्हटलं तरी ते शरीर टिकणार नाहीये, आत्मा त्याला सोडणारच आहे. मारा म्हटलं तर तुम्ही वेळेच्या आधी त्याला मारताय, पण तरी नुकसान आत्म्याचं काहीच नाही. मारू नका म्हटलं तरी तुम्ही फक्त त्याची वेळ लांबवताय, आत्म्याचं काहीच जात नाही, कारण प्रकृतीच्या नियमानुसार वेळेवरती जाणारच आहे. म्हणजे इथं काय होतंय की ज्या शरीराने फक्त आत्मा आणि दृश्यमान शरीर यांच्यामधला दुवा सांभाळलाय, दृश्यमान शरीर शरीरच, आत्मा आत्माच. मग शरीरात काय आहे, आत्म्याचं काय संबंध आहे, हे जोडणारे मधले दुवे आहेत. ते दुवे कोण आहेत बघा, मन, इंद्रिय, बुद्धी, अहंकार, चित्त. आता हे एवढे लोक जे आहेत हे दोघांचा संबंध दाखवतात. आणि जनरली या लोकांमुळेच, या घटकांमुळेच बरेच लोक आपण शरीर नसून आपण आत्मा आहोत हे विसरतात आणि या मन बुद्धीमुळे हे शरीरच आपलं जीवन आहे असं समजतात. म्हणजे काय की मरणं किंवा मारणं या दोघांमध्ये जे काही घडणार आहे किंवा जे काही घडतंय किंवा जे घडलंय या सगळ्यांचा जो संबंध आहे तो संबंध हे शरीराचा आत्म्याशी हे लोक जोडून देतात.
म्हणजे काय, <clears throat> समजा एखादा मरणार आहे, पिसाळलेलं कुत्रं मारणार आहे, मरतय, मारलं जातंय, जेही घडतंय, या घडण्याचा संबंध त्या शरीराचा संबंध त्या आत्म्याशी जोडणं किंवा ह्या शरीराचा संबंध आतल्या आत्म्याशी जोडणं, हे दुव्याचं काम जे मन, बुद्धी, अहंकार करताय यांच्यातला संबंध ज्याने जोडला तो हिंसा करतोय. यांच्यातला संबंध ज्याने जोडला नाही, जो प्रकृतीच्या नियमाने जे घडावं ते घडावंच किंवा जे घडू नये ते घडूच नये याच्याप्रमाणे वागेल तो अहिंसा करतोय. म्हणजे एक पिसाळलेलं कुत्रं जर 10 लोकांना चावतंय आणि 10 लोकांना रॅबीज सारखा घाण आजार होऊन त्यांचा मृत्यू होणार असेल तर त्या कुत्र्याने न जगलेलंच योग्य आहे. आता त्याने मरावं हे घडावंच, आता जे घडावं ते घडावंच, याच्यासाठी त्याला तुम्ही प्रकृतीच्या नियमाने मरू दिलं काय किंवा तुम्ही त्याला अगोदर मारलं काय, ही अहिंसाच म्हटली जाईल का? विनाकारण नाही, कारणासह आहे. कारण जो जेव्हा ठरवलं जातं, मी मागच्याच एपिसोडमध्ये सांगितलं होतं की जेव्हा कारण ठरवलं जातं त्यावेळेस त्या कारणाला मन, बुद्धी, अहंकार चिपकवला गेला नाही पाहिजे, तरच तुम्ही ते कारण योग्य की अयोग्य ठरवणार. आणि जर योग्य कारण असेल तर अशा योग्य कारणामध्ये जे घडतंय किंवा घडवलं जातंय त्या घडण्या घडवण्याचा आपल्या मनाशी, आपल्या बुद्धीशी, आपल्या इंद्रियांशी, आपल्या अहंकाराशी कुठलाही संबंध न जोडता फक्त मारायची गरज आहे, मारलं गेलं, विषय तिथे संपला, ती अहिंसा. पण मी मारलं, अहंकार आला, मारल्यानंतर अरे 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 वाईट झालं, मनात दुःख आलं, किंवा मारल्यानंतर ते मला पाहिलं जात नाहीये, डोळे इंद्रिय आले, असा संबंध जर तुम्ही जोडत असाल तर ती हिंसा आहे. याच्यात एक उदाहरण अजून देतो की लादेनचा मृत्यू, ज्याने हजारो लोकांना आतंकवादाच्या भीतीने घाबरवलं, त्याचा मृत्यू समजा अमेरिकेसारख्या देशाने केलाय. आता अमेरिकेने लादेनचा मृत्यू केला, जे घडावं ते घडावं, जे घडलं ते घडलं, असं म्हणून तो विषय जर तिथंच थांबत असेल तर तुम्ही त्याला अहिंसा म्हणू शकतात. पण आम्ही त्याला मारलं असं म्हणणारे किंवा तो मेल्यानंतर एखाद्याला दुःख होत असेल तर ते हे दोघं जण हिंसा करताय. म्हणजे तुमच्या मनाचा, इंद्रियाचा, बुद्धीचा, अहंकाराचा संबंध तुम्ही जे घडतंय किंवा जे घडावं याच्याशी जर जोडत असाल, ज्याच्यात मरणं किंवा मारणं गृहीत असेल तर त्या ठिकाणी या गोष्टी ठरवतील. संबंध जोडला तर ती हिंसा ठरेल, नाही जोडला तर ती अहिंसा ठरेल. पुढं अर्जुनाच्या बाबतीत काय होतंय मग आता की मृत्यूची भीती, मृत्यूची भीती या गोष्टीमध्ये मन जोडलंय अर्जुनाने. अर्जुनाने त्या शरीराच्या मृत्यूशी त्याचं मन जोडलंय.
किंवा अर्जुनाने त्याच्या नातेवाईकांच्या, त्याच्या जवळच्या जे प्रेमाचे संबंधाचे लोक आहेत त्यांच्या मृत्यूच्या त्यांच्या शरीराशी त्याचं मन जोडलंय. म्हणजे जर का तुम्ही तुमचं मन जोडून त्या ठिकाणी तशा नजरेने तुम्ही बघत असाल तर तुम्ही हिंसाच करताय. म्हणून कृष्ण त्याला आत्मा समजवतायत की आत्मा हा मारलाही जात नाही, मरतही नाही, जन्म घेत नाही, सनातन आहे, शाश्वत आहे, जाळला जात नाही, पेटवता येत नाही, सुकवता येत नाही, पाण्याने बुडवता येत नाही, काहीच नाही. मी मागच्याच एपिसोडमध्ये सांगितलं, it is only the energy जी त्या सुप्रीम कॉन्शियसनेस कडून आलेलं कॉन्शियसनेस आहे. अशी चेतना जी सुप्रीम चेतनेकडून तुम्हाला मिळालेली आहे. आणि सुप्रीम चेतना आपण तर सांगतोच आहे की कृष्ण आहेत. म्हणजे कृष्णांच्या चेतनेतून आपल्यात जी चेतना आहे, परमात्म्याकडून या आत्म्याची जी काही चेतना आहे ती चेतना म्हणजे ही एक एनर्जी. चेतना म्हणजे काय? Energy. So supreme consciousness and consciousness. Supreme consciousness जर कृष्ण आहेत, the creator आहेत, तुम्ही ज्या धर्मात असाल, ज्या पंथाचे असाल, त्याच्यात तुम्ही ज्यांना कोणाला क्रिएटर मानताय त्यानुसारही तुम्ही धरलं तरी जे सुप्रीम कॉन्शियसनेस आहे ती कॉन्शियसनेस जर आपल्या कॉन्शियसनेसला ड्रायव्हन करत असेल, ती जर त्याला ड्राईव्ह करत असेल, ती एनर्जी त्याला सप्लाय होत असेल, तर जोपर्यंत ती एनर्जी त्या शरीरात आहे तोपर्यंत ते शरीर जिवंत आहे. ती एनर्जी निघून गेली, ते शरीर संपलं, ते कुजणार, ते पंचमहाभूतांमधून आलं होतं, पंचमहाभूतांमध्येच विलीन होणार. म्हणजे एक अणुसुद्धा नवीन तयार होत नाही आणि एक अणुसुद्धा मिटवला जात नाही. मी मागच्याच एपिसोडमध्ये सांगितलंय, अर्जुना तू तुझं मन ज्या शरीरांशी जोडतोय ते शरीर सुद्धा कुठून तरी पंचमहाभूतांमधूनच आले होते आणि ते त्यांचं मरण जरी झालं, आत्मा जरी त्यांच्यातून निघून गेला तरी ते जे शरीर आहे ते पुन्हा पंचमहाभूतातच जाणार आहे. म्हणजे काही नवीन आलं नाही, काही नुकसान झालेलं नाही. हे झालं शरीराच्या बाबतीत. पण आत्म्याच्या बाबतीत म्हणशील तर ते वेळेनुसार प्रकृतीच्या नियमांनी जाणार होते म्हणून काय, किंवा तू त्यांना आधी मारलं म्हणून काय, याच्यात जर तू तुझं मन जोडत असशील, तुझी बुद्धी अहंकार चित्त जोडत असशील, तुझं इंद्रिय जोडत असशील, तर तू हिंसा करतोय आणि म्हणून तुला ते लागतंय. का? कारण तू तुझं मन जोडतोय. जर तू तुझं मन जोडलं नाही तर ती अहिंसाच, कारण त्याला कारण राहील, विनाकारण नाही, कारणास्तव. म्हणजे जर का कोणाच्याही मनात असा भाव नसेल की जो या गोष्टी त्याच्या ठिकाणी शरीराला जोडत असेल तर तो ना मारतोय ना मरतोय, म्हणजे ती अहिंसा झाली. पण वेळेनुसार विनाकारण विनाकारण मरणं किंवा मारणं या दोघांना काहीच अर्थ नाही. कारण असेल तर मारणं सुद्धा अहिंसा आहे आणि कारण असेल तर मरणं सुद्धा अहिंसा आहे. जर एखाद्या समजा रेपिस्ट असेल, बलात्कारी असेल, त्याला तुम्ही समाजाला योग्य उदाहरण देण्यासाठी जर त्याला नियम करून तुम्ही फाशी देत असाल, कारण ठरवून जर तुम्ही त्याला फाशी देताय का पुढील 10 पिढ्यांसाठी ते एक उदाहरण असावं ज्याच्यात स्त्री प्रतिष्ठेला धक्का लागणार नाही, तर कारण आहे फाशी देताय, त्याची हत्या होते तरी सुद्धा ती अहिंसाच आहे. पुढं जर कारण ठरवायचं असेल त्यावेळेस तुम्हाला काय पाहिजे तर तुमचा आत्मा जागृत पाहिजे आणि इंद्रिय, मन, अहंकार, चित्त या गोष्टींपासून ती कारण अलिप्त पाहिजे. कारण जे घडतंय ते घडलंच पाहिजे, जे नाही घडतंय ते नाही घडलं पाहिजे. दीप त्रिवेदींनी त्यांच्या सायकोलॉजी ऑफ भगवद्गीतामध्ये इतकं व्यवस्थित मांडलेलं आहे की जो काही घडणार आहे ते घडणारच आहे, तुम्ही ठरवलं तरी तुम्ही नाही ठरवलं तरी. हे फक्त ज्याला कळलं त्याला बाहेरून कोणताही फोर्स कितीही स्ट्रॉंग असला आतून त्याला काहीही फरक पडणार नाही. पण जर का त्याला ते जाणता आलं नाही तर तो मात्र अज्ञानी ठरेल. पहिलाच श्लोक. जो जाणेल त्याला कळून जाईल की आत्मा अमर आहे, शरीर अमर नाही. म्हणजे मीराबाई, ज्ञानोबाराय, तुकोबाराय, येशू ख्रिस्त यांना कळलं होतं. मीराबाईंना त्रास झाला, ज्ञानोबारायांना त्रास झाला, तुकोबा येशूंना खिडे ठोकले गेले, पण हा बाहेरचा फोर्स कितीही स्ट्रॉंग होता तरी त्या फोर्सने त्यांच्या आतमध्ये त्यांच्या आत्म्याला काहीही फरक पडला नाही. म्हणून ते सगळ्यांना माफ करून ते ज्ञानी ठरले. ज्यांना तो फरक पडतो, ज्यांनी त्या त्रासाचा संबंध इंद्रियांशी जोडला, ज्यांनी त्या त्रासाचा संबंध मनाशी जोडला, त्यांना हिंसाच दिसणार. म्हणजे मारताय पण आज जे काही आहे ते काहीच हलत नाहीये, म्हणजे यांचा आत्मा जागृत आहे. आपल्याला कोणी चिडवलं, वाईट बोललं तर आपल्या आत्म्याकडे ऑप्शन पाहिजे की ते आज जाऊ द्यायचंय की नाही जाऊ द्यायचंय. ज्याने आज जाऊ दिलं त्याच्यात बाहेरच्या फोर्सचा आतमध्ये बदल घडतोय, याचा अर्थ त्याचा आत्मा जागृत नाहीये, आणि ज्याला काहीच फरक पडत नाहीये त्याचा आत्मा जागृत आहे. मारल्यावर जर तुमच्या इंद्रियांचा संयोग तुम्ही तुमच्या त्या शरीराशी जोडत असाल तर ती हिंसा ठरेल. तुम्ही बोकड मारल्यानंतर चवीने खाताय, तुम्ही तुमच्या इंद्रियांचा संबंध त्याच्याशी जोडताय, ती हिंसा ठरते. पण जर तुम्ही पिसाळलेलं कुत्रं मारावंच म्हणून मारलंय तर ती अहिंसा ठरते. म्हणजे काय, तुम्ही त्याला मारलं आणि मारल्यानंतर सुद्धा तुम्ही गर्व केला, ती हिंसा ठरते. तुम्ही त्याला मारल्यानंतर तुम्हाला दुःख होतंय, ती हिंसा ठरते. अर्जुना, तू त्यांना मारशील पण तुला दुःख होणार असेल, ती हिंसा ठरेल. पण तू ते घडावं म्हणून घडवशील आणि प्रकृतीच्या नियमानुसार चालशील तर ती अहिंसाच ठरेल. म्हणजे जी गोष्ट आयुष्याचे सगळे अनुभव आपल्याला आतापर्यंत देत आलेली आहे, जी गोष्ट आपल्याला सगळे अनुभव फील करते आहे, ती गोष्ट सगळं शरीरात बदल झाले, जीवनात कितीही बदल झाले तरी ती बदलली नाही, ती म्हणजे आपला आत्मा आहे. आणि तो आत्मा म्हणजे काय, तर चेतनेची जाणीव किंवा जाणीवेची चेतना. ती चेतना कुठली, तर ती सुप्रीम चेतनेकडून मिळालेली चेतना, ती म्हणजे तुमचा आत्मा. ना तो आत्मा वाढतो ना तो आत्मा कमी होतो, म्हणजे तो अविनाशी आहे, तो शाश्वत आहे, तो अव्ययी आहे, तो सनातन आहे, तो कायम स्वरूपी आहे. त्याचा जन्म कधी झाला नाही, तो कधी मरणार नाही. ती एक एनर्जी आहे, not converted, not destroyed. ती एनर्जी जी आहे, एनर्जीचे फॉर्म्स बदलतात, इथे आत्मा तोच आहे. हा असा आत्मा आहे, जी अशी एनर्जी आहे ती सुप्रीम एनर्जी प्रत्येक सजीवाला सजीव ठेवते. इथं एनर्जीचा फॉर्म बदलत नाही. इथं ती एनर्जी ज्या शरीरात जाते ते शरीर बदलतं. साध्या भाषेत दीप त्रिवेदींचं एक उदाहरण देतो. चित्रपटाचा पडदा जो आहे त्याच्यावर तुम्ही कोणताही चित्रपट चालवा, पडदा तोच राहील. तुम्ही आनंदी चित्रपट चालवा, तो पडदा तोच आहे. दुःखी चित्रपट चालवा, पडदा तोच आहे. आपल्या जीवनात आनंद दुःख हे वेळेनुसार येत जात राहतील, पडदा तोच, आत्मा तोच आहे. मग energy can't be destroyed but form changes. इथं मात्र बॉडी चेंजेस, फॉर्म नाही चेंज होत. पण शरीराच्या बाबतीत बघा, बायोलॉजिकली, केमिकली, फिजिकली, स्टेट्समध्ये लिक्विड, सॉलिड, गॅसेस, म्हणजे कुठल्याही एकेका अणु अणु रेणू रेणूमध्ये त्याच्यात बदल घडतायत. सर्व जर बदल घडतायत तर त्याच्यात एकच गोष्ट अशी आहे जी बदलत नाही, ती म्हणजे तुमचा माझा आत्मा आहे. जे मधले सगळे श्लोक आहेत जे आत्म्याचं वर्णन करतात त्या सगळ्यांचा सारांश इथं येतोय की सगळं बदलेल, ते नाही बदलणार. जी जाणीवेची चेतना आहे ती कशाने कापणार तुम्ही? एनर्जी आहे ती कापणार कशी तुम्ही? जी एनर्जी ती जाळणार कशी? जी चेतना माझ्या शरीरात ज्या चेतनेमुळे माझे शरीर जिवंत आहे ती चेतना दिसत नाहीये तुम्हाला डोळ्याला. ती जी दिसतही नाहीये ती कशी कापणार, ती कशी जाळणार, ती कशी सुकवणार, ती कशी पाण्याने भिजवणार? म्हणजे जोपर्यंत ती चेतना शरीरात आहे तोपर्यंत मनुष्य जिवंत, चेतना निघून गेली मनुष्य मेला. फक्त ही जी चेतना आहे, हिची पॉवर जी आहे ती जाणण्याची क्षमता फक्त कमी जास्त असू शकते. ही क्षमता जी आहे, ही जी पॉवर आहे, हिचे ना तुम्ही तुकडे करू शकता. शरीर मरणार आहे पण चेतना मरणार नाही, क्षमता मरणार नाही. जाणार आहे ते फक्त तुमचं शरीर. मग कुणी सांगून आपल्याला आत्मा कळणार नाही.
तो स्वानुभवानेच कळेल. म्हणजे काय, मी कितीही तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला, कोणी कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तुमचं मन, बुद्धी, चित्त, अहंकार यालाच आपण अनुभव समजतो आणि त्यालाच आपण आत्म्याशी जोडण्याचा प्रयत्न करतो. ॲक्च्युली तसं काहीच नाही, ही एक एनर्जी आहे. अर्जुनाची भीती त्याच आसक्तीतून आलेली आहे जी या चार गोष्टींमध्ये त्याला जोडते शरीराशी. या ठिकाणी एकच गोष्ट समजून घ्या, मन, बुद्धी, चित्त, अहंकार या सगळ्या गोष्टींनाच आपण आपला अनुभव समजून घेतो आणि त्यानुसार आपण रिॲक्ट होत असतो. पण मूळ मुद्दा आहे की आत्मा हा वेगळी एंटिटी आहे, शरीर ही वेगळी एंटिटी आहे, मन, बुद्धी, चित्त, अहंकार ह्या वेगळ्या गोष्टी आहेत. एकदा का तुम्हाला आत्मा कळला की हे नक्की कळून जाईल की आत्मा आणि शरीर हे एक नाही, मन, बुद्धी, चित्त, अहंकार आणि आत्मा हे एक नाही. आणि हे जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा फरक तुमच्या आत्म्याला नाही पडणार, फरक तुमच्या मनाला, बुद्धीला, अहंकाराला, शरीराला पडतो हे आपल्याला कळून जाईल. आणि एकदा का ते कळून गेलं की मग आपण ठरवायचंय की ते आतमध्ये जाऊ द्यायचंय की नाही जाऊ द्यायचंय. एकूण सारांश काय की जो आत्मा आहे तो अमर आहे, तो अजन्मा, शाश्वत, अव्ययी आहे, शरीर अमर नाहीये. म्हणून उरला विषय हिंसेचा आणि अहिंसेचा. ज्याने ही कुठलेही शरीर मरताना किंवा मारताना किंवा जे घडतंय मरणं किंवा जे घडताना पाहतोय मारणं, या सगळ्या गोष्टींमध्ये ज्याने मन, बुद्धी, चित्त, अहंकार जोडला, ज्याने इंद्रिय जोडले तो हिंसाच करतोय. आणि ज्याने ते जोडले नाही, होतंय होऊ द्या, घडतंय घडू द्या, मरतंय मरू द्या, मारतंय मारू द्या, प्रकृतीच्या नियमाने होत असो की अगोदर होत असो, फक्त जे घडतंय त्याच्यात जे कारण आहे ते कारण जर जुनाईन असेल तर जे घडावं ते घडावंच आणि जे घडू नये ते घडूच नये. आणि एवढ्या सगळ्यात पुन्हा गीतेचा सारांश, जे घडेल ते चांगलंच घडेल, जे घडलंय तेही चांगलंच घडलंय आणि जे घडतंय ते सुद्धा चांगलंच घडतंय, असं म्हणून जर तुम्ही त्याच्याकडे पाहिलं तर ती अहिंसाच आहे. आणि जर तुम्ही त्याच्यात तुमच्या या गोष्टी जोडणार असाल, ज्याच्यात तुमचे अंतेंद्रिय बाह्येंद्रिय तुम्ही जर जोडणार असाल तर ती हिंसाच आहे. म्हणून एक बोकड मारणं जर हिंसा असेल तर 100 मेथीच्या जुड्या सुद्धा हिंसाच ठरेल. आणि फक्त त्या आणल्या, शिजल्या, पोटात गेल्या, ना तिथे मन जोडलं, ना बुद्धी जोडली, ना इंद्रिय जोडलं तर ती अहिंसा आहे. जर तो बोकड कारण म्हणून मारला जात असेल तर ती अहिंसा ठरेल. पण ते कारण ठरवताना आपला आत्मा जागृत, मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे त्याला न जोडता ठरलेलं पाहिजे. पिसाळलेलं कुत्रं मारणं आणि बोकड मारणं याच्यात काय फरक आहे तो तुम्हाला कळेलच. याच्यातली हिंसा कोणती आणि अहिंसा कोणती ही तुम्हीच ठरवायची आहे, एवढा गीतेचा अभ्यास करून. अपेक्षा करतो माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच कळला असेल. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी.